बाळासाहेबांचा शिवसैनिक आहे, ठाकरे गटासोबतच राहणार असल्याचं म्हणत त्यांनी भाजप प्रवेशांच्या चर्चांना पूर्णविराम दिला. भाजप प्रवेशाच्या बातम्या चूक असल्याचं ambadas danve म्हणाले. पक्षाकडे लोकसभेसाठी तिकीट मागितलं होतं, मात्र खैरेंना तिकीट मिळाल्यावर त्यांचा प्रचार करण्यास प्रचार करणार असल्याचं देखील दानवे म्हणाले.
तेवढ्या दिवसापूर्वी विषय असतो, रिॲक्ट होणं थोडंसं काही पाप नाही आहे, पण शिस्त पाळणं हे सुद्धा गरज आहे संघटने. त्यामुळे आम्ही पक्षाचा शिस्तबद्ध शिवसैनिक आहे. विषय संपलेला आहे. उद्धवजी ठाकरे साहेबांच्या नेतृत्वाखाली संभाजीनगरात असो की महाराष्ट्रात असो, आम्ही ताकदीनं काम करणार आणि शिवसेनेला शंभर टक्के यश मिळवून देण्यासाठी आम्ही काम करणार. मी पुन्हा वारंवार सांगतो की पक्षाकडं तिकीट मागणं गुन्हा नाही, मागितलं होतं, खैरे साहेबाला दिलं. खैरे साहेब आमचे नेते, त्यांचं काम, त्यांचं म्हणजे संघटनेचं काम ताकदीनं करणं माझं कर्तव्य आहे, माझी जबाबदारी, ते मी करणार. मी पार गटप्रमुखापासून तर आता विरोधी पक्षनेत्यापर्यंत जबाबदारी पार पाडणारा शिवसैनिक आहे. आणि अशा पद्धतीनं मला असं वाटतं राजकीय जीवनाशी खेळ असतात. मला त्याच्यात स्पष्ट सांगायचं आहे की भारतीय जनता पार्टीचे दलाल याच्यामध्ये मोठ्या प्रमाणावर घुसलेले.